नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर धीरज झाल्टे, वाणिज्य विभाग प्रमुख, व्ही.एन. नाईक महाविद्यालय, नाशिक. आज आपण SYBCom 2024 pattern, ज्याला आपण NEP 2020 pattern म्हणतो, त्या संदर्भात स्ट्रक्चरच्या बाबत माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020च्या अंतर्गत SYBCOMच्या अभ्यासक्रमामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26पासून बदल केलेला आहे. हा जो बदल आहे, त्या बदलामध्ये SYBCOMचं जे काही स्ट्रक्चर आहे, त्या स्ट्रक्चरनुसार असणारे व्हर्टिकल, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना पूर्ण करावयाचे क्रेडिट किंवा विविध विषयाची माहिती आजच्या या प्रेझेंटेशनमध्ये आपण घेणार आहोत. सर्वप्रथम SYBCOMला एकूण दोन सेमिस्टर असणार आहे. त्यामध्ये सेमिस्टर 3 अँड सेमिस्टर 4 असे दोन सेमिस्टर असणार आहे. आता या प्रत्येक सेमिस्टरला एकूण जे क्रेडिट आहेत, प्रत्येक सेमिस्टरला 22, म्हणजे दोन्ही सेमिस्टरचे जर आपण क्रेडिट एकत्रित विचारात घेतले तर ते 44 क्रेडिट वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांना पूर्ण करावयाचे आहे. परत सांगतो की दोन सेमिस्टर मिळून SYBCOMला एकूण 44 क्रेडिट जे आहे ते क्रेडिट विद्यार्थ्यांना पूर्ण करावयाचे आहे. मग आता या क्रेडिटची विभागणी जी आहे, ज्या व्हर्टिकल्समध्ये झालेली आहे किंवा ज्या विषयामध्ये झालेली आहे, ते आता आपण बघूया. त्यामध्ये मेजर मॅन्डेटरी जो कोर्स आहे, तर या मेजर मॅन्डेटरीमध्ये 6 क्रेडिट तुम्हाला एकूण असणार आहे. आता या 6पैकी 4 क्रेडिट जे आहे ते कॉर्पोरेट अकाउंट जो आहे तो कंपल्सरी सगळ्या विषयांना असणार आहे. तो जो आहे कॉर्पोरेट अकाउंट, त्याचे 4 क्रेडिट असणार आहे. आणि मेजर रिलेटेड जो सब्जेक्ट आहे, त्या मेजर रिलेटेड सब्जेक्टसाठी 2 क्रेडिटचा एक विषय असणार आहे, ज्याला आपण स्पेशल म्हणतो. म्हणजे स्पेशलचा तुमचा जो काही विषय असेल त्याच्यासाठी 2 क्रेडिट आणि कॉर्पोरेट अकाउंट हा कंपल्सरी असल्यामुळे त्याच्यासाठी 4 क्रेडिट, म्हणजेच मेजर मॅन्डेटरीसाठी तुम्हाला 6 क्रेडिट असणार आहे. त्याच्यानंतर मायनर जो काही तुमचा सब्जेक्ट आहे SYBCOMसाठी, मेजर सॉरी मायनर सब्जेक्टमध्ये मॅक्रो इकॉनॉमिक जो आहे तो 4 क्रेडिटचा असणार आहे. त्यानंतर इतर जे विषय आहेत त्याच्या, आता हे इतर विषय मीन्स काय की आता आपल्या महाविद्यालयामध्ये कुठला विषय मेजर लेवलला आहे. पूर्वी ज्याला आपण स्पेशल पेपर म्हणायचो त्याचं नाव आता NEPमध्ये मेजर झालेलं आहे. आता हे मेजर मीन्स काय की जसं की काही कॉलेजमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन असेल, काही कॉलेजमध्ये मार्केटिंग असेल, काही ठिकाणी कॉस्टिंग असेल, काही ठिकाणी बिझनेस प्रॅक्टिसेस असेल, काही ठिकाणी बँकिंग असेल किंवा काही ठिकाणी इतर कुठलाही मेजर सब्जेक्ट असेल. तर आपल्या महाविद्यालयामध्ये जो काही मेजर लेवलचा सब्जेक्ट आहे त्या मेजरमधून काही विषय तुम्हाला घ्यायचे आहे. तर त्या मेजर लेवलला जसं मी सांगितलं की मेजर मॅन्डेटरीसाठी 6 क्रेडिट आहे. त्याच्यामध्ये कॉर्पोरेट अकाउंट हा सगळ्या स्पेशल विषयाला कॉर्पोरेट अकाउंट 4 क्रेडिटचा असेल आणि जो काही तुमचा मेजर सब्जेक्ट आहे त्याला 2 क्रेडिट असणार आहे. जसं की माझ्या महाविद्यालयामध्ये अकाउंटिंग अँड टॅक्सेशन एक आम्ही मेजर लेवलला ठेवलेला आहे, त्याचप्रमाणे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन ठेवलेलं आहे आणि मार्केटिंग असे 3 मेजर आहे. म्हणजे प्रत्येक मेजरसाठी 2 क्रेडिटचा आम्हाला एक विषय असणार आहे. समजा ॲडमिनिस्ट्रेशनचे 2 क्रेडिटचा एक विषय, मार्केटिंगचा 2 क्रेडिटचा आणि अकाउंटिंग टॅक्सेशनचा 2 क्रेडिट. असं तुम्ही जो स्पेशल घेतला त्याचे 2 आणि मेजर मॅन्डेटरीचा कॉर्पोरेट अकाउंटचे 4 असे 6 क्रेडिट मेजर मॅन्डेटरी आहे. त्याच्यानंतर जसं मागाशी सांगितलं मायनर सब्जेक्ट जो आहे, मायनरमध्ये मॅक्रो इकॉनॉमिक्स त्याला 4 क्रेडिट असणार. असे वरचे 6 आणि हे 4 किती झाले 10. त्याच्यानंतर ओपन इलेक्टिव्ह सब्जेक्ट जो आहे, जसं की FY BComला तुम्हाला ओपन OE ज्याला आपण म्हणायचो, ओपन इलेक्टिव्हमध्ये इतर विद्याशाखेतील विषय शिकण्याची संधी, म्हणजे NEPचा मूळ उद्देशच काय आहे की इतर विद्याशाखेचं सुद्धा शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, ज्याला आपण बहुविद्याशाखीय शिक्षण म्हणतो. जसं की एखादा कॉमर्सचा विद्यार्थी आहे, त्या कॉमर्सच्या विद्यार्थ्याला आर्ट्सचा विषय घेता येईल किंवा सायन्सचा विषय घेता येईल. त्याच पद्धतीनं आता SYBComला ओपन इलेक्टिव्हमध्ये 2 क्रेडिटसाठी तुम्हाला इतर फॅकल्टीमधील कुठलाही विषय शिकण्याची संधी मिळणार आहे. आता कुठलाही विषय मीन्स काय की समजा तुमच्या महाविद्यालयामध्ये आर्ट्स फॅकल्टी आहे, कॉमर्स आहे आणि सायन्स आहे. समजा आता आपण कॉमर्सचे विद्यार्थी, मग कॉमर्सचे विद्यार्थ्यांना ओपन इलेक्टिव्ह एक तर तुम्ही ह्युमॅनिटी किंवा आर्ट्स फॅकल्टीमधले घ्या किंवा एक तर तुम्ही सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये घेतला, असं कुठलाही एक तुम्हाला ओपन इलेक्टिव्हसाठी 2 क्रेडिटचा विषय असणार आहे. त्याच्यानंतर व्होकेशनल स्किल एनहॅन्समेंट कोर्स जो आहे, ज्याला VSEC म्हणतात, व्होकेशनल स्किल एनहॅन्समेंट कोर्स हा तुम्हाला मॅन्डेटरी असणार आहे. म्हणजे ज्याला मॅन्डेटरी मीन्स तो तुम्हाला कंपल्सरी तो विषय घ्यावा लागणार आहे. याच्यामध्ये आता SYच्या स्ट्रक्चरमध्ये VSES म्हणजे व्होकेशनल स्किल एनहॅन्समेंट कोर्स अंतर्गत कॉम्प्युटराइज अकाउंटिंग हा विषय जो आहे तो तुम्हाला 2 क्रेडिटचा असणार आहे. आता हा जो 2 क्रेडिटचा विषय आहे कॉम्प्युटराइज अकाउंटिंग, याला प्रॅक्टिकल पण असणार आहे आणि ह्याचं जे प्रॅक्टिकल आहे ते प्रॅक्टिकल तुम्हाला कॉम्प्युटर लॅबमध्ये करावं लागणार आहे. आणि त्या कॉम्प्युटर लॅबमध्ये यासाठी आता प्रत्येक महाविद्यालयाला टॅलीचे सॉफ्टवेअर जे आहेत ते टॅलीचे सॉफ्टवेअर घ्यावे लागणार आहे, कारण की हे प्रॅक्टिकल तुमचं कॉम्प्युटर लॅबमध्ये होणं एक्सपेक्टेड आहे. त्यामुळे प्रत्येक महाविद्यालयाला आता टॅली सॉफ्टवेअर घेणं गरजेचं झालेलं आहे. आणि प्रॅक्टिकलच्या बॅचेस असणार आहे. समजा तुमच्या महाविद्यालयामध्ये 120 विद्यार्थी आहे, मग त्या 120 विद्यार्थ्यांमध्ये प्रति 20 विद्यार्थ्यांची एक बॅच, म्हणजे 120 विद्यार्थी असतील तर सर्वसाधारणपणे 6 बॅचेस असतील आणि त्या 6 बॅचेसला प्रत्येकी 4 लेक्चर म्हणजे त्या सहा बॅचेसचे 24 तुमचे एकूण लेक्चर त्या ठिकाणी कॅल्क्युलेट होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे व्हर्टिकल आहे किंवा पुढचा जो सब्जेक्ट आहे तुम्हाला, तो म्हणजे ॲबिलिटी एनहॅन्समेंट कोर्स, ज्याला आपण AEC असं म्हणतो. आता या ॲबिलिटी एनहॅन्समेंट कोर्समध्ये तुमच्याकडे तुमच्या महाविद्यालयामध्ये कोणते विषय ठेवले त्याची तुम्ही खात्री घेतली पाहिजे. जसं की स्ट्रक्चरमध्ये मराठी, हिंदी, संस्कृत आणि उर्दू आणि अजून एक विषय दिलेला आहे. तर तुमच्या महाविद्यालयामध्ये या चारपैकी जे विषय असतील त्यापैकी तुम्ही ते घेणं गरजेचं आहे. जसं की एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं AECमध्ये मराठी घ्यायचा तर तो मराठी घेईल, किंवा याला काय वाटलं मराठी नको हिंदी घ्यायचा तर तो घेऊ शकतो. किंवा तुमच्या महाविद्यालयात जे काही AECच्या अंतर्गत विषय ठेवलेले आहे त्यामधून कुठलाही एक विषय तुम्ही AECसाठी, ज्याला ॲबिलिटी एनहॅन्समेंट कोर्स म्हणतो, तो 2 क्रेडिटचा असणार आहे. त्यानंतर तुमचा जसं की FYला IKS होता, परंतु तो IKS सगळ्या फॅकल्टीला बघा, तुमचं आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, अशा सगळ्यांना IKSचा सिलेबस एकच होता, सारखाच होता. परंतु आता SY लेवलला जो IKS आणलेला आहे तो IKS major related, म्हणजे तुमच्या जो स्पेशल विषय असणार आहे त्या स्पेशल विषयाशी रिलेटेड आता IKS असणार आहे 2 क्रेडिटसाठी. म्हणजे SYचा IKS जो येतो तुमच्या मेजर रिलेटेड कोर्सचा 2 क्रेडिटचा आहे. त्यानंतर अजून एक तुम्हाला व्हर्टिकलमध्ये आहे की फील्ड प्रोजेक्ट, म्हणजे तुमचा जो मेजर विषय आहे किंवा जो स्पेशल विषय आहे त्याच्यासाठी फील्ड प्रोजेक्ट तुम्हाला तिसऱ्या सेममध्ये 2 क्रेडिटचा आहे. अशा प्रकारे एकूण प्रत्येक सेमिस्टरला SYसाठी 22 क्रेडिट आहे आणि 2 सेमिस्टर म्हणून असे तुमचे 44 क्रेडिट तुम्हाला पूर्ण करावं लागणार आहे. त्यानंतर जे 2 विषय असे आहेत की ज्यांना 4 क्रेडिट आहे, जसं मी सांगितलं कॉर्पोरेट अकाउंट विषय जो आहे त्याला 4 क्रेडिट आहे. त्याच्यानंतर मॅक्रो इकॉनॉमिक जो आहे त्याला 4 क्रेडिट आहे. म्हणजे 4 क्रेडिट असणारे 2 विषय जे आहेत त्या 2 विषयाचं रूपांतर जे आहे त्याच्यामध्ये इंटरनल इव्हॅल्युएशन तुमचं 40% असणार आहे, म्हणजे 40 मार्क, आणि एक्सटर्नल इव्हॅल्युएशन ज्याला आपण सेमिस्टर एंड एक्झाम पण म्हणतो किंवा विद्यापीठाची परीक्षा, ती 60 मार्काची असणार आहे. म्हणजे 40 मार्क इंटरनल आणि 60 मार्क तुमचे एक्सटर्नल असेल 4 क्रेडिटसाठी. तसंच तुमचे जे 2 क्रेडिटचे विषय, कारण की 2च विषय तुमचे 4 क्रेडिटचे आहे, बाकी सगळे तुमचे जे इतर विषय आहेत ते सगळे 2 क्रेडिटचे आहे. आता जे 2 क्रेडिटचे विषय आहे त्या 2 क्रेडिटच्या विषयासाठी तुम्हाला मार्क्स असणार आहे 50, आणि त्या 50पैकी परत तुमचं 40% म्हणजे 20% 20 मार्क तुमचे इंटरनल इव्हॅल्युएशनचे असणार आणि 30 मार्क एक्सटर्नल इव्हॅल्युएशन किंवा ज्याला आपण SEE semester एक एक्झामसाठी असणार, म्हणजे 20 मार्काचं इंटरनल होईल आणि 30 मार्काचं एक्सटर्नलची एक्झाम होईल, ती 2 क्रेडिटसाठी. आणि 4 क्रेडिटचे जे 2 विषय आहेत त्याच्यासाठी 40 मार्काचं इंटरनल आणि 60 मार्काची विद्यापीठाची किंवा एक्सटर्नलची परीक्षा असणार आहे. आता या इंटरनलमध्ये किंवा इंटरनल इव्हॅल्युएशनमध्ये जे तुम्हाला 40% मार्क आहे त्याच्यासाठी काय टीचर घेऊ शकतात, त्यामध्ये तुमचं होम असाइनमेंट आहे, Presentation आहे, ओपन बुक टेस्ट असेल किंवा MCQ taste असेल, अशा पद्धतीनं कुठलाही 2 किंवा 3 ऑप्शन निवडून तुमचे टीचर तुमचं 40 मार्कचं इव्हॅल्युएशन करू शकतात. ते तुमच्या सब्जेक्ट टीचरवर डिपेंड आहे. म्हणून इंटरनल इव्हॅल्युएशन फार महत्त्वाचं आहे, कारण की जे विद्यार्थी इंटरनलमध्ये पास आहे आणि एक्सटर्नलमध्ये पास आहे तेच पास गणले जाणार आहे. म्हणजे दोन्हीसाठी वेटेज आहे, म्हणजे इंटरनलला पण महत्त्व आहे आणि एक्सटर्नलला सुद्धा महत्त्व आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना माझं आव्हान असेल की तुम्ही रेग्युलर कॉलेजला या, तरच इंटरनलचे तुम्हाला 40पैकी काही मार्क पडू शकतात. परंतु ते इंटरनल इव्हॅल्युएशन तुमचे टीचर जे करतात त्या पद्धतीनं होम असाइनमेंट असेल किंवा रिटर्न टेस्ट असेल किंवा ऑफलाईन टेस्ट असेल किंवा MCQ taste असेल किंवा टीचर ज्या पद्धतीने सांगतील इंटरनल इव्हॅल्युएशनला तशी पूर्तता तुम्हाला करावी लागेल. म्हणजे केवळ एक्सटर्नलच्या परीक्षेत पास असून चालणार नाही, तर इंटरनलला पण पास पाहिजे आणि एक्सटर्नलला पण पास पाहिजे. त्यामुळे दोन्ही परीक्षा महत्त्वाच्या आहे. त्यामुळे रेग्युलर कॉलेजला येणं फार गरजेचं आहे. आणि परत एकदा सांगतो की कॉम्प्युटर्स अकाउंटिंग हा जो विषय आहे, व्होकेशनल स्किल एनहॅन्समेंट कोर्स, हा तुम्हाला मॅन्डेटरी आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना तो मॅन्डेटरी मीन्स कंपल्सरी आहे आणि त्याला प्रॅक्टिकल पण असणार आहे आणि ते प्रॅक्टिकल तुम्हाला कॉम्प्युटर लॅबमध्ये करायचं आहे. अशा पद्धतीने SYBCOMचं जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर अत्यंत आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. आता राहिला विषय मेजर लेवलचा किंवा स्पेशलचा, तर आपल्या महाविद्यालयामध्ये विशेषतः माझ्या प्राध्यापक मित्रांना विनंती आहे की आपल्या महाविद्यालयामध्ये कुठल्या मेजर लेवलला मान्यता आहे त्यानुसारच तो मेजर विषय ठेवा. आता अकाउंटिंग टॅक्सेशन तर सगळीकडे आपण ठेवू शकतो, कारण की तो ऑलरेडी बऱ्याच महाविद्यालयामध्ये कंपल्सरी सब्जेक्ट आहेच, त्यामुळे तो एक तुम्ही मेजरला ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या महाविद्यालयात सध्या ज्या विषयाला मान्यता असेल, जसं की माझ्याकडे ॲडमिनिस्ट्रेशनला आहे आणि मार्केटिंगला आहे, त्यामुळे मी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, मार्केटिंग आणि अकाउंटिंग टॅक्सेशन असे 3 विषय मेजर लेवलला ठेवले, म्हणजे थोडक्यात स्पेशल लेवल. तसंच तो मेजर लेवलचा विषय आपल्या महाविद्यालयामध्ये ज्या विषयाला मान्यता आहे तोच ठेवा, म्हणजे भविष्यात अडचणी येणार नाही. बाकीचा जो भाग आहे आपण तो पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करूया. धन्यवाद.